स्टार्ट <laughs> <laughs> गाड़ी ऊपर लागो गाड़ी ऊपर लॉक केला मित्रा गाड़ी यार लका हळुकी काय गाडी चालू 应该看清楚。<laughs> <laughs> दोन हजार चोवीस हा जो घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता एकोणीस बारा दोन हजार चोवीस या सॉरगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये याच्यामध्ये फॅमिली बाहेर गेलेली असताना बाजारात गेलेली असताना त्यांनी चावी तिथं शू रॅग मध्ये ठेवलेली होती जिचा आरोपीनं वापर केला आणि घरात जाऊन तिजोरीचं लॉकर फोडून त्याच्यातलं सोनं वगैरे नेलेलं होतं या गुन्ह्याचा तपास करत असताना जवळपास चौदाशे ते पंधरा पंधराशे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केले आणि त्यातून आमच्या काही कर्मचाऱ्यांना गुप्त माहिती अशी मिळाली की उंड्री एक मा माणूस आहे जो ह्या घरपोडीशी रिलेटेड असू शकतो तर त्या दृष्टीने पीआयने स्वतः जाऊन त्या ता व्यक्तीला ताब्यात घेतला त्याची घरफोडी घेतली आणि जेव्हा त्याच्याकडे तपास केला तेव्हा हे लक्षात आलं की एकूण चौदा गुन्हे घरफोडीचे आणि सात चोऱ्या स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अशा त्या माणसाने केलेल्या होत्या ज्या त्याच्यामध्ये आम्ही शहाऐंशी आठशे साठ ग्रॅम सोनं साडेतीन किलो चांदी दीडशे हिरे दोन अग्निशस्त्र आणि पाच राऊंड त्याचबरोबर चोरीसाठीच सा, जे सगळं साथ सामान आहे ते आणि झोमॅटोचं हो एक किट असं जप्त केलेलं आहे याच्यामुळे हा व्यक्ती जो आहे गणेश कोठावडे हा मूळचा नांदेडचा आहे परंतु गेले बरेच वर्ष झालं तो पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहतो एका ठिकाणी राहत नाही तो आणि त्यांना आतापर्यंत पुणे ग्रामीण पुणे सिटी आणि पिंपरी चिंचवड आयुक्तालय याच्यामध्ये एकूण पंचावन्न गुन्हे केलेले आहेत जे सगळे चोरीचे वाहन चोरीचे एटीएम चोरीचे घरफोरीचे असेच आहेत त्यामुळे हा मोकाच्या ह्याच्यामध्ये आतमध्ये होता परंतु दोन हजार वीस ला सुटल्यानंतर काही दिवस शांत होता पण नंतर त्यानं दो दोन हजार चोवीस मध्ये हे सगळे गुन्हे केलेले आहेत हा झोमॅटोचा हो किट वापरायचा पहिला झोमॅटोला हो होता परंतु नंतर त्याने एक दोन महिन्यात सोडलं आणि किट वापरून तो डिलिव्हरी बॉयसारखा दाखवायचा जागांची रेखी करायचा आणि तिथं जाऊन ह्या चोऱ्या करायचा त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ह्याचे साथीदार होते सुरेश पवार म्हणून जो मूळचा मुंशीचा आहे तोही मोक्यातला आरोपी आहे तिथला माची उपसरपंच आहे तो ज्याच्यावरती खून आणि खुनाचे खुना प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत त्याच्याकडं त्याच्याबरोबर मिळून आहे सगळ्या चोरा करायचा त्याच्याकडे तो माल दिला जायचा आणि त्याच्याकडून एक राजपूत म्हणून आहे नथवाला त्याच्याकडं तो सोनार आहे त्याच्याकडे हा माल दिला जायचा की जो तो माल सोनारांकडे विकायचा आणि मध्यस्थीचं काम करायचा तर ह्या तिन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आणि पुढचा तपास चालू आहे